नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळी फराळामध्ये बनवणार आहोत मस्त खमंग कुरकुरीत आणि खास असे चवीचे हे शेव, जे की अगदी लहानांपासून तर मोठ्यांना सगळ्यांना आवडतील. अजिबात तेलकट होणार नाहीत, नरम पडणार नाहीत, मस्त कुरकुरीत राहतील. त्याचबरोबर अजिबात यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं नाहीये किंवा सोडा इनो काही देखील वापरायचं नाहीये, तरी देखील आपले शेव जे आहेत अगदी परफेक्ट तयार होणार आहेत. खास सिक्रेट टिप्स सहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर हे खास शेव करण्यासाठी इथे जो सिक्रेट पदार्थ घेतलाय तो म्हणजे बटाटे. तर चार बटाटे घेतलेत, स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. शिजवताना अशा पद्धतीने तोडून घालायचे, म्हणजे एकदम गाळ बटाटा शिजला पाहिजे. अगदी चार ते पाच शिट्ट्या मोठ्या आचेवर करून घ्यायच्या. त्यानंतर पूर्ण वाफ गेल्यानंतर बघू शकता बटाट्याची साल अगदी अलगद निघून बटाटे चाळणीवर काढायचे, पाणी निथरून जाऊ द्यायचं. त्यानंतर हे बटाटे जसं आपण पुरण वाटतो ना तशा पद्धतीने चाळणीवर स्मॅशरच्या सहाय्याने किंवा एखाद्या वाटीच्या सहाय्याने घासून घ्यायचा, म्हणजे मस्त असं सॉफ्ट पेस्ट जी आहे बटाट्याची तयार मिळते आपल्याला. अगदी दोन मिनिटांमध्ये ही प्रोसेस झाली. फक्त बटाटा एकदम गाळ शिजलेला हवा. तर आता हा जो बटाटा आहे चाळणीला लागलेला तो ना मागच्या बाजूने चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने दोन मिनिटांमध्ये बटाटा वाटून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने बटाट्याची एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला बारीक शेव बनवायचे आहेत ना, त्यासाठी ही प्रोसेस करायची आहे. तर आपले शेव चांगले चविष्ट व्हावे यासाठी इथे आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मोठ्या लसूण पाकळ्या घेतल्यात मी दहा ते पंधरा, बारीक बारीक असतील लसूण पाकळ्या तर अगदी वीस पंचवीस घेऊ शकता. आणि मस्त कोथिंबीरीच्या कवळ्या काड्या यामध्ये घालायच्या, त्यामुळे मस्त फ्लेवर येतो आपल्या शेवाला. त्यानंतर एक टेबलस्पून जिरे, दीड टीस्पून ओवा घालायचा आहे आणि पाव चमचा हिंग, दोन टीस्पून लाल तिखट किंवा आवडीने कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये मिरे आणि लवंग देखील दोन दोन तीन तीन घालू शकता. मस्त मसालेदार बनवायचे असतील शेव तर मी घातलेलं नाहीये. त्याचबरोबर दीड टीस्पून आमचूर पावडर आणि पाव टीस्पून आपल्याला इथे लिंबू सत्व घालायचंय, ज्यामुळे आपल्या शेवाला मस्त असा आंबटपणा येईल. आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये दोन तीन टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक पेस्ट आपली ही झाली पाहिजे. एकदम बारीक मसाला वाटायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो चाळणीने गाळावा लागला नाही पाहिजे. अशा पद्धतीने मसाला वाटून घ्यायचा आहे, अजिबात त्यामध्ये जाडसरपणा नसला पाहिजे. मसाला देखील इथे आपला तयार झालाय. तर आता हा साईडला ठेवूया आणि बघूया पुढची प्रोसेस. तर आता इथे मी बेसन पीठ मोजून घेतलंय, तर बरोबर पाव किलो बेसन पीठ आणि पन्नास ग्राम त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचे. तांदळाचं पीठ घातल्याने आपले शेव अजिबात तेलकट होत नाहीत आणि छान कुरकुरीत होतात. आणि बेसन पीठ देखील एकदम बारीक असावं. रेडीमेडचं बेसन पीठ मी इथे वापरले, घरचं देखील असेल पण एकदम ते बारीक असलं पाहिजे, जेणेकरून मग शेव अगदी परफेक्ट कुरकुरीत तयार होतात. आता बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ एकत्र करून आधी चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या वगैरे राहत नाही. त्यानंतर यामध्ये जो आपण बटाटा बारीक केलाय तो घालायचा आहे आणि मसाला घालून घ्यायचा आहे. तर सगळा मसाला मिक्सरच्या भांड्याचा पुसून इथे घालून घेत आहे.
आता यामध्ये पाणी जर लागेल तरच आपल्याला घालायचं आहे. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आपल्याला. तर साधारण एक ते दीड टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि आता हातानेच हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाट्यामध्ये खूप सारं मॉइश्चर आहे, त्याचबरोबर मसाला वाटताना देखील पाण्याचा वापर केलाय, त्यामुळे हे सुरुवातीला असंच मिक्स करून घ्यायचंय आणि गरज पडेल तरच पाणी तुम्ही वापरू शकता. गरम पाणी इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे मला अजिबात पाणी वापरण्याची गरज पडली नाहीये आणि अशा पद्धतीचं दाटसर हे मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. सगळ्यात शेवटी फक्त दोन टीस्पून यामध्ये तेल घालायचंय, थंड तेल आहे, आणि एकदा व्यवस्थित हे मिक्स करून झाकून ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी. तर आता तुमचं मिश्रण यापेक्षा पातळ झालं तर काय करायचं, तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड करू शकता. यापेक्षा थोडंसं घट्ट जरी झालं ना तरीही चालेल आणि जास्तच घट्ट होत असेल तर गरम पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. पण मी सांगितलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही केलं तर अशा पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं तुमचं बॅटर झालं पाहिजे, यापेक्षा पातळ नको. आता हे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे एकदम बारीक होल असलेली प्लेट घेतलेली आहे मी शेव करण्यासाठी. ती सोऱ्याला लावून घ्यायची आहे आणि सोऱ्याला एकदा तेल लावून घ्यायचं आहे. फक्त फक्त एकदाच ही प्रोसेस करावी लागते. त्यानंतर आता एक सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. तर आता शेव करण्याच्या मशीनमध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. तर एकदम जी बारीक होलची चाळणी असते ना ती लावलेली आहे बघा. एकदम बारीक असलेले शेव आपण इथे बनवत आहोत. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिश्रण जे आहे सोऱ्यामध्ये भरायचं आहे आणि तुमच्याकडे जर माझ्यासारखा सोरा असेल ना तर त्या सोऱ्याच्या मदतीने जे पीठ आहे ना आतमध्ये लोटायचं आहे. मस्त गच्च दाबून पीठ व्यवस्थित भरायचं, म्हणजे एकसारखे शेव टाकल्या जातात, मध्ये मध्ये तुटत नाहीत. तर इथे जे आपण प्रमाण घेतले ना पाव किलो बटाटे आणि त्यासाठी जवळपास आपण तीनशे ग्रॅम पीठ वापरलेलं आहे. यापेक्षा पीठ तुम्ही थोडं जास्त देखील वापरलं तरीही काही हरकत नाही, फक्त मसाले मग थोडे जास्त ॲड करावे लागतील एवढंच. तर आता तेल कसं तापलेलं असलं पाहिजे, तर चांगलं कडकडीत तेल तापवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणि सुरुवातीला पिठाचा एक छोटासा गोळा टाकून बघायचा आणि तेलाचं तापमान चेक करून घ्यायचं. म्हणजे तेल जे आहे ना कडकडीत गरम असावं शेव करण्यासाठी, कारण एकदम आपण जास्त प्रमाणात शेवेचा घाणा जो आहे तेलामध्ये टाकतो ना तर तो लगेच तेलाचं तापमान कमी करतो. अशा वेळी तेल चांगलं तापलेलं असावं आणि शेव तेलामध्ये टाकताना गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आणि बघू शकता जसे आपण शेव तेलामध्ये सोडतो ना खूप तेलामध्ये बुडबुडे दिसतात. हलकेसे हे बुडबुडे कमी दिसायला लागले की मग गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणि हा जो शेवाचा घाणा आपण घातलाय ना तो झाऱ्याला कडक लागू लागला, त्यातले बुडबुडे कमी झाले.
की मग तो पलटी करायचा आहे. तर सुरुवातीला लक्षात आलं ना, सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि शेव टाकल्यानंतर बुडबुडे कमी झाले की गॅसची फ्लेम कमी करायची आहे. अशा पद्धतीने थोडी गॅसची फ्लेम ॲडजस्ट करून आपल्याला हे शेव जे आहेत तळून घ्यायचे आहे. तुम्ही जर एकच वेढा घातला ना शेवेचा तर अगदी झटकीपट तळून होतात. फक्त एकच वेळेस तुम्हाला उलटपालट करावे लागतात, पण अगदी दोन तीन वेळ्यांचे शेव बनवले ना तर दोन वेळेस तरी तुम्हाला ते उलटपालट करावे लागतात. तर मस्त असे आपल्याला हे शेव तळून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. जेवढे सुंदर दिसत आहेत ना चवीला त्यापेक्षाही भारी झालेले आहेत. तुमच्या घरी जर तुम्ही हे बनवले ना तर प्रत्येक दिवाळीला तुमच्या घरचे तुमच्याकडनं असेच शेव बनवून घेतील, इतके भारी होतात चवीला. तर शेव जे आहेत काढल्यानंतर चाळणीमध्ये ठेवायचे. चाळणीखाली देखील एखादं ताट ठेवायचं, म्हणजे जास्तीचं तेल जे आहे निथरलं जातं. झाऱ्याने तुकडे वगैरे तेलामध्ये पडलेले असतील तर ते काढून घ्यायचे आणि मग दुसरा घाणा जो आहे तो घालायचा आहे. तर पाहिलं ना, अगदी परफेक्ट पीठ तुम्ही जर तयार केलं ना तर व्यवस्थित शेव जे आहेत तेलामध्ये सोडल्या जातात. आणि या उलट जर तुमचं पीठ घट्ट असेल ना तर खूप जोरात आपल्याला साचा जो आहे प्रेस करावा लागतो आणि तसेच शेव ना कडक तयार होतात, असे कुरकुरीत होत नाहीत. या उलट पीठ तुमचं जर पातळ झालं तर मग शेव आकारच धरत नाहीत, एकमेकांना चिकटल्या जातात आणि त्याचे गोळे गोळे तयार होतात. त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित तुमचं तयार असलं पाहिजे. तर अशाच पद्धतीने इथे आता मी सगळे शेव तयार करून घेते. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि किती सुंदर शेव दिसत आहे. तर अजिबात कडकडीत तेलाचं मोहन न घालता आणि सोडा वगैरे न वापरता आपण हे शेव केले. कधी कधी काय होतं, कडकडीत तेलाचं मोहन घातलं ना ते जर जास्त पडलं तर मग शेव तेलकट होतात, पण इथे आपण तसं काहीही केलेलं नाहीये. आणि एक गोष्ट महत्त्वाची माझी सांगायची राहिली ती म्हणजे जेव्हा आपण शेवेचं पीठ तयार करतो ना त्यावेळी ते पीठ जे आहे ना चार ते पाच मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. हे मी आधी सांगायचं विसरलेली आहे, पण ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. पीठ ना सारखं एका दिशेने फेटून घ्यायचं, म्हणजे छान त्यामध्ये हवा भरली जाते आणि आपले जे शेव आहेत ना कुरकुरीत होण्यास मदत मिळते आणि अजिबात तेलकट होत नाहीत शेव. तर तुम्ही पाहिलं ना, ज्या चाळणीमध्ये मी शेव ठेवले होते ना त्या चाळणीला खूपच कमी तेल होतं आणि खालच्या ताटामध्ये तर अजिबात तेल नव्हतं. तर यावरून तुम्हाला कळलंच असेल की हे शेव अजिबात तेलकट होत नाहीत. तर अशा पद्धतीने मस्त खमंग कुरकुरीत हे बटाटा शेव किंवा आलू भुजिया या दिवाळीमध्ये तुम्ही देखील करून पहा, अप्रतिम होतात, मस्त खमंग चविष्ट होतात. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात हे शेव बनवले, अगदी झटकीपट झाले, जास्त वेळही लागला नाही. तर तुम्ही देखील या दिवाळीमध्ये बटाटा आणि हा खास मसाला वापरून शेव करून पहा, तुमच्या घरी नक्कीच सगळ्यांना आवडतील. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता इथे तुम्ही बघू शकता सगळे शेव मी मस्त असे बारीक करून घेतलेले आहेत आणि अगदी मार्केटपेक्षा भारी आलू भुजिया आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. पॅकेटमध्ये भरली ना तर हल्दीरामपेक्षा भारी लागतील. आता शेव तळताना काय होतं, थोडासा भा जाड टाकला गेला ना की असं तो नरम पडतो, तर तो टाकायचा नाहीये त्या आलू भुजियामध्ये, जेणेकरून मग बाकीचे आलू भुजिया पण नरम पडतील. तर तो काढून ठेवायचा, नाहीतर खाऊन घ्यायचा आणि बाकीचे शेव डब्यामध्ये भरायचे आणि दिवाळीला सगळ्यांना वाटायचे. चला तर मग आजची ही रेसिपी आवडली असेल तर शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.